टार्टी, बार्टी, महाज्योती, सारथी, अमृत ह्या वेगवेगळ्या संस्था वेगवेगळ्या घटकातल्या मुलांना मुलींना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून मदत करायला काढलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये थोडासा ओझरता उल्लेख आमचे संजय शिरसाट साहेबांनी मंत्री महोदयांनी उत्तर देताना केला. मी तुम्हाला काही विषय अध्यक्ष महोदय दाखवतो. असे काही विषय निवडले गेलेले आहेत, कुठल्या मुलांना द्यायचं. काही काही ठिकाणी एकाच परिवारातले एकाच परिवारातले बेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये मिळतात म्हटल्यानंतर पाच पाच लोक पीएच डी करायला लागलेत एका फॅमिलीतले. आणि मी मधीच माहिती घेतली तर ह्या ठराविक विद्यार्थ्यांच्या करता कित्येकशे कोटी रुपये जात आहेत आणि चार लाख विद्यार्थ्यांच्या करता म्हणजे ह्यांच्याकरताच रक्कम इतकी मोठी जाते आणि बाकीच्यांच्या करता अतिशय म्हणजे पन्नास टक्केच्या पेक्षा जास्त रक्कम इकडे जायला लागल्यात आणि विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे.
एका कुटुंबातले पाच जण स्कॉलरशिप मिळण्यासाठी पी एच डी करतात असं धक्कादायक विधान केलंय राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार यांनी. हे विधान करण्याआधी कसलाही त्यांनी विचार केला नाही. या दलितांचे गरिबांचे लेकरं आहेत. स्कॉलरशिप ही कुणाला मिळत असते? ज्याच्याकडे मागासलेपण आहे. आणि मागासलेल्या संशोधकांना स्कॉलरशिपच्या नावाने हिनवणं हा एक प्रकारे ॲट्रॉसिटीचा प्रकार आहे. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार जे अर्थमंत्री सुद्धा आहेत ते जर असं बोलत असतील तर याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव असू शकत नाही. म्हणजे एकीकडं दलितांच्या जमिनी लाटायच्या ते यांचं कुटुंब करणार, खासदार, उपमुख्यमंत्री, आमदार सगळे कुटुंबातले सदस्य लागणार, सगळ्या मुख्य पदावर यांचेच माणसं लागणार. तिथं काही कुटुंबाची कोणतीही आट लागू राहणार नाही. सगळ्यांना राजकारण करायचं असतं, सगळ्याला आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री सगळं व्हायचं असतं. पण पी एच डी विद्यार्थ्याला स्कॉलरशिपसाठी पी एच डी करतो म्हणताना थोडी लाज वाटली नाही. राग कशाचा आहे? कशासाठी विनवताय तुम्ही? आणि तुम्हाला अधिकार काय?
तुम्ही पाच हजार कोटी रुपये सामाजिक न्याय विभागाचे लाडली बहीण योजनेला वळवलेत आणि तुम्ही निधीबद्दल बोलायचं. सामाजिक न्याय विभागाचा निधी लुटताना, इतरत्र लाटताना, इतरत्र खात्यात वळवताना काही वाटत नाही. आणि एक तुटपुंजा जागा पी एच डीच्या त्यांची असणारी योजना तुमच्या डोळ्यात खुपते, हे गंभीर आहे. लाडली बहीण योजनेला वळवणारा निधी जर वळवला नसता तर तुम्हाला ही भाषण करायची वेळ पडली नसती. सामाजिक न्यायाचा निधी वळू नका, स्वतंत्र बजेटचा कायदा करा. अनेक पी एच डी धारक होतील, अनेक जण स्कॉलरशिप घेतील आणि करू द्या ना, संशोधक होऊ द्या, संशोधन करू द्या, ते देशाच्याच फायद्याचं आहे ना. पण याची जाणीव नाही, कसलाही याच्या प्रकारे माहिती नाही. अक्षरशः अधिवेशनामध्ये बालिश विधानं केले जातात आणि तेही अर्थमंत्री उपमुख्यमंत्र्याकडून. हे गंभीर आहे. याचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करते.